की फॅमिली कोर्टात एक जज आहेत आणि जे जज म्हणजे कसं असतं की आता डिवोर्ससाठी जर एखादी महिला कोर्टात गेली, फॅमिली कोर्टात गेली, तर एक मध्यस्थी करणारा जो जज असतो त्यांनी केलेली टिप्पणी मला असं वाटतं फार महत्त्वाची आहे आणि ती महिला दिनानिमित्त ती बाहेर आली पाहिजे. तो जज असं म्हणतो की तू टिकली लावत नाहीस, तू मंगळसूत्र घालत नाहीस, तर मग नवरा तुझ्यात रस कसा घेईल? हे ऐकून मी अक्षरशः ह- ह- म्हणजे शॉक झाले की हा काय जज आहे, हा मध्यस्थी करणार. म्हणजे ही जी पुरुषप्रधान संस्कृती आपण म्हणतो की सगळंच ते ठरवतात, ही मानसिकता मला या जजमध्ये दिसते आणि ती मोठ्या प्रमाणावर दिसते. म्हणजे आता एखाद्या स्त्रीने काय घालावं काय नाही एवढंच नाही तर ते घातलं नाहीस तर तुझ्यात रस घेणार नाही, इतपत बोलण्याएवढी जर त्यांची मानसिकता असेल तर अशा जजना तिथे फॅमिली कोर्टात राहण्याच्या योग्यतेचे नाही आहेत ते. त्यांची तातडीने तिथनं बदली करण्यात यावी, कारण ते महिलांना न्याय देऊच शकणार नाहीत कधी. तर दुसरा जो त्यांनी असंच एक प्रकरणात आणि एक कमेंट केली होती की जर महिला पुरुषापेक्षा जास्त कमवत असेल तर ती त्याच्याबरोबर नांदू शकत नाही. म्हणजे जर कमी कमवत असेल तर चालेल आणि जास्त कमवत असेल तर नांदू शकत नाही. म्हणजे काय प्रकारची मानसिकता आहे. आणि ही जी पुरुषप्रधान मानसिकता आहे ती बदलण्याची खूप मोठ्या प्रमाणात गरज आहे. पुणे न्यायालयात या ज्या डिवोर्स केसेस फाईल होतात तिथल्या एका जजनी असं टिप्पणी केली.